नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, या ठिकाणी पाठीमागे जी शेवंती लागवड केली होती, निश्चितच या शेवंती लागवड होऊन आज जवळजवळ आठ ते दहा दिवस झाले. या ठिकाणी फवारणी व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. कोणकोणतं करणं गरजेचं आहे एक छोट्याशा वेळामध्ये समजून घेऊ. निश्चितच व्हिडिओला आवडला असेल निश्चित लाईक करा, शेअर करा आणि अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर निश्चितच करून ठेवा. मित्रांनो, ही जी शेवंती लागवड आहे आज आज जवळजवळ आठ ते दहा दिवसाची झाली आहे. फवारणी करणं गरजेचं आहे, तर कोणती करणं गरजेचं आहे? निश्चितच या ठिकाणी व्हाईट फ्लाय असेल, पांढरी माशी असेल, आळीचा प्रादुर्भाव सुद्धा जाणवणार आहे. तर निश्चित या ठिकाणी सुरुवातीलाच या ठिकाणी प्रोपेक्स सुपरची फवारणी ही फायदेशीर ठरणार आहे. त्याचबरोबर पहिल्याच फवारणीमध्ये प्रोपेक्स सुपर एक ते दीड एम एल प्रति लिटर, त्यानंतर ना अवतार इंडोफिलचा अवतार आहे ते सुद्धा दीड ग्राम प्रति लिटर आणि या ठिकाणी चिलेटेडयुक्त जे मायक्रोटन आहे स्प्रेसाठी या ठिकाणी सिक्वेल सेम टू एक ग्राम प्रति लिटर आणि या ठिकाणी सिलिकॉन दोन एम एल प्रति लिटर या ठिकाणी आपल्याला फवारणी करून घ्यायची. फवारणी करत असताना शक्यतो मॉर्निंग हवर्सला सकाळी सकाळी चांगल्या पद्धतीमध्ये करायची आणि नियोजन करून या ठिकाणी फवारणीचं शेड्यूल ठेवायचे. तर हीच फवारणी आपल्या या ठिकाणी फायदेशीर ठरणार आहे, कारण येणारी अळी असेल, मावा आहे, तुरतुडा आहे, रसशोषक किडीमध्ये चांगल्या पद्धतीने काम करणार आहे. त्याचबरोबर येणारा करपा भुरीचा प्रादुर्भाव जो आहे त्यासाठी त्यासाठी आपल्याला या ठिकाणी अवतार काम करणार आहे. चिलेटेडयुक्त जे मायक्रोटन आहे ते जर दिलं तर या ठिकाणी आपल्याला रिझल्ट खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. तर अशा पद्धतीमध्ये या ठिकाणी हे काम होणार आहे. तर निश्चितच हीच फवारणी आपल्याला या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करा, निश्चित याचा फायदा आपल्याला होणार आहे. धन्यवाद.